नमस्कार. दीपावलीच्या सर्वांना खूप साऱ्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा. उद्या आहे नरक चतुर्दशी आणि त्याच्यामुळे हे निरांजन आपण तयार करत आहोत. तेल घालून वाती घातलेल्या आहेत. तुमचीही तयारी झाली असेल. चकली, चिवडा, करंजी वेगवेगळे आपण पदार्थ बनवले दिवाळी स्पेशल, ते व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे, जरूर पहा. खूप अगदी सोप्या पद्धतीनं जे Recipe आहे ना ती बनवलेली आहे आणि त्याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, अवश्य पहा. मग रवा लाडू आहे, रवा लाडूचा पाक कशा पद्धतीनं करायचा तेही सांगितलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीनं रव्या लाडूचा पाक कशा पद्धतीनं करता येईल ती ही ट्रिक मी अगदी दिलेली आहे. अगदी म्हणजे अगदी सोपी अशी पद्धत आहे, अगदी परफेक्ट असं प्रमाण दिलेलं आहे. आता रवा लाडू करत असताना जो रवा आहे तो व्यवस्थित भाजणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी लागणारी 1 किलो रवा असेल तर साखर त्याला लागते ती 3 पावशेर साखर लागते आणि त्याच्यासाठी लागणारं पाणी ते एक फुलपात्र मोठं असतो ना ते पाणी लागतं. हे जर प्रमाण घेतलं तर आपला पाक अगदी हा व्यवस्थित होतो, अजिबात चुकत नाही किंवा फसतही नाही. लाडू अतिशय छान होतात. चकलीची भाजणी कशी करायची तेही मी सांगितलेलं आहे. चकलीची भाजणी करणं सोपं आहे, अवघड अजिबातच नाही आहे. फक्त चकलीची भाजणी करत असताना जे तांदूळ आहेत ना ते तांदूळ फक्त धुवून घ्यायचे, स्वच्छ धुवून ते फॅनखाली आपण वाळवायचे आहेत आणि फॅनखाली वाळवून उन्हामध्ये अजिबात ते तांदूळ वाळत घालायचे नाही आहेत, तर फॅनखालीच सुकवायचे आहेत आणि मग ते आपण कढईमध्ये गरम करायचं आहे. आता 1 किलो तुमचं तांदूळ असेल तर त्याचं जे चकलीचं प्रमाण आहे ना, 1 किलो तांदळासाठी अर्धा किलो हरभरा डाळ लागते, 200 ग्रॅम मुगाची डाळ लागते, 100 ग्रॅम उडीद डाळ लागते, 1 वाटी पोहे लागतात. आणि तुमच्या घरी पंढरपुरी जर डाळ असेल तर ते डाळसुद्धा सर्वसाधारण 1 वाटी डाळ हे प्रमाण आहे. अशा प्रमाणात जर चकली केला तर तुमची छान अशी होते. चिवडा जो तुम्ही बनवता त्याचंही प्रमाण ठरलेलं आहे.
तो चिवडासुद्धा तेवढाच छान असा होतो, टेस्टी होतो आणि कुरकुरीत होतो. चिवड्याला आपण 1.5 किलो पोहे असेल तर त्याच्यासाठी 200 ग्रॅम म्हणजे 250 ग्रॅम आपल्याला शेंगदाणे लागतील, 200 ग्रॅम डाळ लागेल, खोबरंसुद्धा 200 ग्रॅम लागेल, कढीपत्ता लागेल, लसूण लागेल 100 ग्रॅम, त्याच्यानंतर चिवडा मसाला, मीठ, साखर आणि मुख्य म्हणजे मिरची पावडर. तुमच्याकडं असेल तर थोडा चाट मसाला घातला तर चिवडा अतिशय छान होतो. एका कढईमध्ये कढईत तेल ओतायचं आहे, कढईमध्ये तेल ओतून तापत ठेवायचं आणि त्याच्यातून एक एक पदार्थ असा तळून काढायचा आहे आणि तो पोह्यावर ओतायचा. तर पोह्यावर ओतण्यापूर्वी ते पोहे आहेत ना ते पातेल्यात छान असे गरम करून घ्यायचे. मग ते पोहे गरम केलेले एका पातेल्यात किंवा पाटीत घ्यायचे आणि एक एक पदार्थ तळायचा आणि तो काय करायचा आपण त्या पोह्यावर ओतायचा. अगदी नवशिके असेल, अगदी नववधू असेल तर तिलासुद्धा हा चिवडा करणं सोपं जातं. म्हणजे अतिशय सोपी अशी ट्रिक सांगितलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने चिवडा आपल्याला कसा बनवता येईल ही पद्धत मी सांगत आहे तुम्हाला. तर कढईमध्ये तेल तापत ठेवायचं आहे आणि तेल तापल्यानंतर प्रथम शेंगदाणे तळून घ्यायचे, नंतर खोबऱ्याचे काप आहेत. आता तळत असताना डायरेक्ट तेलात नाही टाकायचे, तर आपल्याकडे चाळणी असते पहा, याच्यानंतर पुरण वाटायची गोल अशी चाळणी असते, मोदक पात्र असतं, तर त्याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे आणि ते आपण सांडशीत धरून काय करायचं आहे, कढईमध्ये ओतलेल्या तेलामध्ये ते आपण ती चाळणी आणि झाऱ्याने हलवायचं आहे. छान असं आपले हे पदार्थ तळले जातात. तर अशा पद्धतीने अगदी सोपी सोपी पद्धत आहे पहा, अगदी नवशिके पटकन करेल अशा पद्धतीची आपली चिवड्याची पद्धत आहे. तर प्रथम आपण शेंगदाणे तळून घ्यायचे, त्याच्यानंतर परत खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे आहेत, याच्यानंतर जे डाळ आहे ना ते तळून घ्यायचं तेलामध्ये. याच्यानंतर लसूण आपण ठेचून घेतलेला असतो तोही तळून तशाच पद्धतीने घ्यायचा, कढीपत्तासुद्धा तळून घ्यायचा आणि हे सगळे पदार्थ त्या पोह्यावर एक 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 आपण टाकत जायचं. आणि हे सगळे टाकून झाल्यानंतर आपल्याकडे जो चिवडा मसाला असतो ना तोही आपण त्या पोह्यावर टाकायचा आहे. आणि याच्यानंतर पिठी साखर असते तीही पोह्यावर टाकायची. हे सगळं हलवून घ्यायचं. कढईमध्ये आपलं तेल असतं ते थोडंसं टेम्परेचर त्याचं कमी झालेलं असतं, मग त्याच्यामध्ये आपण मोहरी घालायची, जिरं घालायचं, मीठ टाकायचं आणि थोडं टेम्परेचर कमी झाल्यानंतर त्याच्यात हिंग घालायचा आणि परत थोडं टेम्परेचर कमी झाल्यानंतर त्याच्यात मिरची पावडर टाकायची. आणि मग हे जे सगळं मिश्रण आहे तेलातलं ते परत आपण त्या पोह्यावर ओतायचं आणि छान पद्धतीने हलवून घ्यायचं. चिवडा आपला तयार आहे. मग सगळ्याच Recipe मी अपलोड केलेल्या आहेत, अवश्य पहा आणि तुम्हाला त्या Recipe कशा वाटल्या हे कमेंट करून जरूर आणि जरूर सांगा. चला, उद्या नरक चतुर्दशी आहे. सर्वांनाच दीपावलीच्या खूप खूप अगदी मनपूर्वक शुभेच्छा.
तुम्हाला सांगितलेल्या ज्या मी पद्धती होत्या त्या तुम्हाला कसे वाटले? मग चकली असेल, चिवडा असेल, लाडू असेल, कसे करायचे हे छोट्या छोट्या अगदी सोप्या सोप्या अशा पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ती पद्धत अवश्य आणि अवश्य सांगा. आपण उद्याची तयारी करत आहोत. दिवे आहेत, त्याच्यात वाती घातलेल्या आहेत, याच्यात मी तेलसुद्धा आता घालून ठेवत आहे. तेल पहा, इथं मी काढलेलं आहे, किचन कट्ट्यावर आहे. हे तेलसुद्धा मी याच्यात घालून ठेवत आहे, जेणेकरून सकाळी आपल्याला उठल्यानंतर पटकन दिवे हे लावणं सोपं जाईल. आपण इलेक्ट्रिक दिवे लावतोच, पण उद्या नरक चतुर्दशी, नरक चतुर्दशी म्हणजेच नरकासूर राक्षसाचा वध केला आणि त्या प्रित्यर्थ आपण काय करत असतो, पहाटे उठून अभ्यंग स्नान करतो आणि पहाटेच आपण हे दिवे लावत असतो. तर हे पहा, दिवे तयार आहेत उद्या आपले लावण्यासाठी. इलेक्ट्रिक दिवेसुद्धा आहेतच, पण हे दिवे लावणे उद्या खूप महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने आपले हे दिवेसुद्धा तयार झालेले आहेत. उद्यासुद्धा मी याच वेळेला लाईव्ह येत आहे, व्हिडिओ अवश्य पहा. चला पुन्हा एकदा सर्वांना दीपावलीच्या खूप साऱ्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. उद्या तुम्हालाही लवकर उठायचं असेल ना? चला तर आपण इथं थांबूया.